गंभीर आजारावर रामबाण ठरते हे सूप, 5 दिवस प्यायल्याने दिसेल फरक. अनेक घरात कोबीची भाजी, कोबीचे पराठे बनवले जातात, परंतु आज तुम्हाला कोबीचे सूप पिण्याचे फायदे सांगणार आहोत. धावपळीची जीवनशैली आणि खाण्यापिण्याच्या बदलत्या सवयी इत्यादीमुळे आरोग्याच्या समस्यांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली, तेव्हा खाण्यापिण्याच्या काही सवयीमध्ये थोडा बदल केला तर त्यांचा आरोग्याला नक्की फायदा मिळू शकतो. दररोजच्या अन्नात तुम्ही पौष्टिक सूपांचा समावेश करू शकता. भाजी मंडईत सहज मिळणारी कोबी ही कॅल्शियम, पोटॅशियम, व्हिटॅमिन ए सारख्या अनेक पौष्टिक गुणांनी भरपूर असते. अनेक घरात कोबीची भाजी, कोबीचे पराठे बनवले जातात, परंतु आज तुम्हाला कोबीचे सूप पिण्याचे फायदे सांगणार आहोत. बॉडी डिटॉक्स तज्ज्ञांच्या सांगण्यानुसार कोबी ही आरोग्यासाठी खूप फायदेशीर असते. तेव्हा नियमित 5 दिवस कोबीचे सूप प्यायल्याने शरीरातून दूषित घटक बाहेर फेकले जातात. या सूपमध्ये अनेक प्रकारचे अँटीऑक्सिडंट्स आढळतात, जे लिव्हरमधील दूषित घटकांना बाहेर काढून ते निरोगी ठेवण्यास मदत करते. त्यामुळे शरीरात आरोग्याच्या समस्या निर्माण होत नाहीत. असे असले तरी कोबीच्या सूपचे नियमित सेवन करताना डॉक्टरांचा सल्ला घेतला तर योग्य ठरेल. रोगप्रतिकारशक्ती वाढते. कोबीचे सूप हे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यास मदत करते. कोबीच्या सूपमध्ये व्हिटॅमिन सी सह अनेक प्रभावी घटक असतात, जे तुमची इम्युनिटी मजबूत करतात. खास करून पावसाळ्यात होणारे संक्रमण रोखण्यासाठी हे सूप फायदेशीर ठरू शकते. बद्धकोष्ठतेवर प्रभावी. कोबीचे सूप पोटाच्या समस्या कमी करण्यासाठी देखील उपयुक्त आहे. वास्तविक फायबरसोबत कोबीच्या सूपमध्ये असे अनेक पोषक घटक आढळतात, जे आतडे स्वच्छ करण्यासाठी खूप उपयुक्त आहेत. हे सूप नियमित प्यायल्याने पचनक्रिया सुधारते, त्यामुळे बद्धकोष्ठतासारख्या समस्याही दूर होतात. वजन कमी होते. शरीराचे वाढते वजन कमी करण्यासाठी कोबीचे सूप देखील फायदेशीर मानले जाते. अशा परिस्थितीत ज्यांना वजन कमी करायचे आहे त्यांच्यासाठी हा एक चांगला पर्याय ठरू शकतो. वास्तविक या सूपमध्ये कॅलरीजचे प्रमाण जास्त असते, जे वजन कमी करण्यास मदत करते. हे सूप नियमित प्यायल्याने भूक कमी होऊ शकते. हे तुम्हाला अतिरिक्त गोष्टी जास्त खाण्यापासून प्रतिबंधित करते.
सूप बनवण्याची पद्धत. कोबीचे सूप बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. प्रथम कोबीला लांब तुकड्यामध्ये कापा. आता कप कोबीचे चिरलेले तुकडे घ्या आणि 6-7 कप पाण्यात टाका आणि उकळण्यासाठी गॅसवर ठेवा. यासोबत थोडा कांदा, काळे मीठ आणि मिरपूड घाला आहे. आता हे सूप थोडे घट्ट करण्यासाठी तुम्ही त्यात अर्धा चमचा मधही घालू शकता. आता ते काही वेळ व्यवस्थित शिजवा. मग तयार झालेले सूप थोडे कोमट झाल्यावर त्याला गाळून घ्या. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.